राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात न्यूज एटीन महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा.
लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्यात महायुतीला मोठा फटका बसला होता. त्यानंतर आता विधानसभेसाठी महायुतीच्या घटक पक्षांनी कंबर कसली आहे. शिवसेनेकडून अंतर्गत सर्व्हे करण्यात आला असून यामध्ये महायुतीत आपल्याला किती जागा मिळू शकतात याचा अंदाज समोर आलाय. दरम्यान मंत्री उदय सामंत यांनीही महायुतीला राज्यात किती जागा जिंकता येतील याबाबत भाष्य केलं होतं. महायुतीतील सर्व पक्ष एकत्र आल्यास आपण दोनशे पार करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. शिवसेनेकडून एकशे सत्याहत्तर जागा अनुकूल असल्याचा सर्व्हे समोर आला आहे. यामुळे जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा ठरणार, कोणाला किती जागा मिळणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समन्वय समितीच्या विभागवार आणि जिल्हा पातळीवरील तिसऱ्या आणि अंतिम बैठकांना सुरुवात झाली आहे. कोकणातील विधानसभा जागांचा आढावा दहा ऑगस्ट रोजी घेण्यात आला, तर अकरा ऑगस्टला पश्चिम महाराष्ट्र आणि बारा ऑगस्टला छत्रपती संभाजीनगर आणि नाशिकच्या जागांचा आढावा घेतला आणि विदर्भामध्ये तेरा ऑगस्टला जागांच्या आढाव्यासंदर्भामध्ये बैठक झाली, तर चौदा ऑगस्टला ठाणे पालघरचा आढावा घेण्यात येणार आहे. दरम्यान मुंबईमध्ये विभागवार बैठकांचा धडाका सुरूच आहे. शिवसेनेने दुसऱ्यांदा केलेल्या सर्वेक्षणात एकशे सत्याहत्तर जागांवर महायुती अनुकूल असल्याची स्थिती आहे. मुख्यमंत्री लाडकी योजना, अन्नपूर्णा योजनांचा हा परिणाम असल्याची चर्चा आता होत आहे. शिवसेनेच्या दुसऱ्या सर्वेनुसार एकशे सत्याहत्तर जागा महायुतीसाठी जरी अनुकूल असल्या तरी इच्छुक उमेदवारांची रांगही तीनही पक्षांकडे तितकीच मोठी आहे. बंडखोरीचा फटका टाळण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी मनधरणी करण्याचं आव्हान पक्षासमोर असणार आहे. अशा परिस्थितीमध्ये उमेदवार निश्चित करताना तीनही पक्षांच्या तारेवरची कसरत करावी लागणार आहे. एका बाजूला भाजप राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे पन्नास जागा लढण्याची तयारी करत आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनीही भाजपने दीडशे जागा लढण्याची आवश्यकता असल्याचं म्हटलंय. त्यातच आता शिवसेनेकडून एकशे सत्याहत्तर जागा अनुकूल असल्याचा सर्व्हे समोर आला आहे. त्यामुळे जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा ठरणार, कोणाला किती जागा मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.
आपण पाहताय न्यूज एटीन महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या न्यूज एटीन महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.